नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लाह्यांचे लाडू. तर हे रागी आहे, म्हणजे नाचणी, नाचणीच्या लाह्या आणि बाजरीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. ह्या खूप पौष्टिक आहेत. ह्याचे लाडू पण खूप पौष्टिक होतात, कारण आपण त्याच्यात गूळ घालणार आहोत. गुळापासून बनवणारे पदार्थ सगळ्यांना पौष्टिकच असतात, म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात, डायबिटीजवाले लोकं पण खाऊ शकतात. तर हे आपले पौष्टिक लाडू आप आज बनवणार आहोत. तर हे बाजरीच्या लाह्या आपण घेणार आहोत. तर ह्या मी चार वाटी घेतलेले आहेत आणि गूळ मी घेतलेला आहे सव्वा वाटी. तर गूळ आता आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा, म्हणजे गूळ खाली चिटकणार नाही. तर पातळ होईपर्यंत हलवून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता गूळ छान असा पातळ होतोय. तर हे बघा, असा पातळ झाला की त्याच्यामध्ये आपण लाह्या घालून घ्यायच्या आहेत. तर चिक्कीचा गूळ असेल तर त्याच्यामध्ये जास्त लाह्या राहतात. हा मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, म्हणून आपण थोड्याशा लाह्या बाजूला काढून ठेवायच्या आधीच. तर आत्ता आपण त्याच्यात घालणार आहोत लाह्या. लाह्या घालून घ्यायच्या, तुम्हाला हवं असल्यास तर वेलची पण घालायची चवीसाठी. तर हे बघा, अशा छान लाह्या घालून घ्यायच्या आणि वरतीच चांगलं छान हलवून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होतं. तर हे बघा, अशा प्रकारे जर भांडं आपल्याला छोटं पडत असेल तर ते आपण परातीत काढून छान मिक्स करून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण हे लाडू बनवणार आहोत. खूप पौष्टिक लाडू आहे, तुम्ही जरूर बनवून बघा. लहान मुलं दुपारच्या वेळी भूक लागली की आपण त्यांना एक एक लाडू देऊ शकतो, किंवा डायबिटीज लोक वाल्या लोकांनासुद्धा खूप भूक लागते, मध्ये मध्ये दोन दोन तासांनी त्यांना खायला लागतं, तर त्या टायमालासुद्धा तुम्ही असे लाडू देऊ शकता. तर हे छान असं परातीत आपण आता मिक्स करून घेत आहोत. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं, कारण असे बिना पाणी लावल्याचे जर आपण लाडू बनवले तर ते बनत नाही, पूर्ण हाताला चिटकतं, गूळ आपल्या हाताला चिटकतो आणि तेल लावून पण आप लाडू होत नाही. तर तुम्ही पाण्याचा हात लावून छान असे लाडू वळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला माझ्या लाडूची रेसिपी आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता तुम्ही आपला लाडू तयार होतोय. हे बघा, अशा प्रकारे आपण लाडू बनवू शकतो. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही ते लाडू बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मुलां लहान मुलांना नाश्ता होऊ शकतो आणि गूळ असल्यामुळे सगळ्यांनाच गूळ आवडतो. गूळ खूप चांगला आहे आपल्या बॉडीसाठी, तर तुम्ही नक्की हे लाडू करून बघा. हे बघा, आपले सर्व लाडू बनवून झालेले आहेत. तर खूप छान.